कारची दुचाकीला धडक, पैठणच्या माजी उपनगराध्यक्षासह एक शिक्षक ठार. शशीविहारच्या गेटसमोर रात्री 10:45 वाजता हा अपघात घडला असून यामध्ये शहराजवळ असलेल्या शशीविहार वसाहतीच्या गेटसमोर शेवगावकडून येणाऱ्या कारने दुचाकीवरील दोघांना जोराची धडक दिली. यात दुचाकीस्वार पैठणचे माजी उपनगराध्यक्ष भाऊसाहेब पिसे आणि शिक्षक संभाजी कर्डिले यांचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात शुक्रवारी रात्री 10 वाजून 45 मिनिटाच्या सुमारास झाला. शशीविहार वसाहतीमध्ये राहत असलेले माजी नगराध्यक्ष तथा संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक पिसे तसेच त्यांच्या शेजारी राहणारे शिक्षक कर्डिले हे दोघे रात्री 10:45च्या सुमारास दुचाकीवरून जात असताना वसाहतीच्या गेटसमोरच शेवगावकडून पैठणकडे येणाऱ्या कारने त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. ही धडक इतकी जोरदार होती की यात कारची समोरची बाजू पूर्ण चक्काचूर झाली, तर दुचाकीस्वार गंभीर जखमी झाले. त्यांना पैठण शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी त्यांना यावेळी मृत घोषित केल्याचे पोलीस उपनिरीक्षक प्रमोद यादव यांनी सांगितले. पैठणजवळ झालेल्या या अपघातात दुचाकीला उडवल्यानंतर कारची झालेली अत्यंत दयनीय अवस्था आपण पाहत आहात. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच. न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.